चला पुढची न्यूज पाहिली असेल. हां, आपला भारत देश, पोरं लक्षात घ्या, काय आहे, वाढता वाढता वाढे भारत एकशे चौवेचाळीस कोट कोटीचा. आतापर्यंत आपण एकशे चाळीस कोटीचा म्हणू लागलो, तर भारताने टप्पा गाठलाय बब्या एकशे चौवेचाळीस कोटीचा. म्हणजे लक्षात घे, बाकी काही हो का न हो, पण याच्यात आपण आता जगात नंबर एकला जाणार है ना. बाकी शेतकऱ्याच्या पिकाला भाव मिळो न मिळो है ना, इथली बेरोजगारी कमी हो न हो, कळलं का. त्यानंतर इथं तरुणाच्या हाताला काम मिळो न मिळो, इथं सरकारी नोकऱ्या मिळो न मिळो, पण बाकी मात्र या टप्प्यात आपण नंबर एकले सध्या. का तर इकडे पाय, सिंपल गोष्ट सांगतो. म्हणजे जगामध्ये जर आपण लोकसंख्येचा विचार केला तर जनगणनेचा जर आपण थोडा विचार केला तर एक गोष्ट थोडी क्लिअर कर बब्या. हा कामाचा विषय बोलायला तर आपण महत्त्वाचा विषय सांगतो. हा पहा, म्हणजे जगामध्ये पहिल्यांदा जनगणना जर कोण मोजली असेल तर ती मोजली अमेरिका नावाच्या देशानं. जगात पहिल्यांदा अमेरिका नावाच्या देशानं ही जनगणना मोजली, लक्षात घ्या. त्याच्यानंतर अमेरिकेच्या नंतर जनगणना मोजली बेल्जियम नावाच्या राष्ट्रानं. पहा, याच्यानंतर जनगणना मोजली इंग्लंड नावाच्या राष्ट्रानं. पहा, अठराशे अठरामध्ये जनगणना ही गोष्ट कन्सेप्ट यांची क्लिअर झाली. इंग्लंड आपल्या भारतात आले, भारतात आल्यावर येताना सत्तावीसशे आले आणि दहा कोटी भारतीयांना सकाळ दुपार संध्याकाळ दररोज मारत होती ती. आपल्या इथं गोळीची सवय झाली तेव्हापासून, सकाळ दुपार संध्याकाळ. त्याच्यात आपल्या आपल्या शर्यत चालायची. त्यानं तर माझ्यापेक्षा दोन फटके जास्त खाल्लेत का, आपली मेंटॅलिटी ती होती. हा, तर लक्षात घे. तर हे इंग्रज आपल्या भारतात आले. इंग्रज भारतात आल्यावर यांनी काय केलं तर अठराशे एकोणसत्तर ते अठराशे बहात्तर या कालावधीत आपल्या भारतामध्ये व्हाईसराय होता. पहा लक्षात घ्या, आपल्या भारतात व्हाईसराय चालू झाला अठराशे अठ्ठावन्नपासून. एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न उत्तर प्रदेश नावाच्या राज्यामध्ये अलाहाबाद नावाचं शहर आहे, तिथं राणीचा जाहीरनामा वाचवण्यात आला आणि तो वाचल्याच्या नंतर सांगण्यात आलं की बंगाल भारताचा गव्हर्नर जनरल हा हे पद बंद करून आता आपण भारतासाठी व्हाईसराय आणि भारत मंत्री नावाचं पद निर्माण करायलो. म्हणून भारताचा पहिला व्हाईसराय लॉर्ड कॅनिंग आणि भारताचा पहिला भारत मंत्री बनला लॉर्ड स्टॅनली. आता लक्षात घ्या, मग हा व्हाईसराय होता लॉर्ड मेयो, अतिशय चांगला माणूस होता. लक्षात घ्या, चांगलं काम करू लागला. यानं पहिल्यांदा ठरवलं की पैसा मोजा देशातला, म्हणून याला म्हणतात आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक. यानं ठरवलं का बाबा, जर आपल्याकडं पहिल्यांदा काय पाहावं लागेल, पैसा. पैसा खर्चायचा आहे कशावर, जनतेवर, तर त्याच्यासाठी काय मोजावं लागतील, लोक. म्हणून याला भारतीय जनगणनेचा जनक म्हणतात. यानं आपल्या भारताची जनगणना पहिल्यांदा इसवी सन अठराशे बहात्तरला मोजली. भारताची जनगणना लॉर्ड मेयो या व्हाईसरायच्या कालावधीत मोजण्यात आली. पहा, सर्व काही सुरळीत चालू होतं. हा, त्यानं जनगणना मोजली. आता या ठिकाणी आपला भारत देश आहे. या इथं पहा बंगालचा उपसागर आहे. ब-, या बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान निकोबार आहे. या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. आणि या ठिकाणी काय होतं, काळ्या पाण्याची शिक्षा दिल्या जायची. ज्या बी व्यक्तीनं इंग्रजी सरकारच्या विरोधात आगाऊ काही कुटाणे केले तर त्याला कलम एकशे चोवीस राष्ट्रद्रोह यांच्या अंतर्गत काळ्या पाण्याची शिक्षा दिल्या जायची. त्या ठिकाणी जे आरोपी होते त्यांची पाहणी करायला हे गेलं लॉर्ड मेयो, याच्या अंगावर शाल टाकली आणि याला शाल टाकू टाकू लोकांनी मारलं. तो मारणारा होता शेर अली पठाण. कोण होता? शेर अली पठाण. लॉर्ड मेयो इथं मेलं, पण त्यानं आपल्या भारताची पहिल्यांदा जनगणना मोजली. कोण? लॉर्ड मेयोनं. बब्या, लॉर्ड मेयोनं जनगणना मोजल्यावर पुढं काय झालं बाबा? तर ही जनगणना मोजायची तर मग कशी मोजायची, तर इथून पुढं मोजण्यात यावी. मग कोण ठरवलं, तर याच्यानंतर लक्षात घ्या एक व्हाईसराय म्हणजे लॉर्ड मेयोच्या नंतर नाही, हा हा लॉर्ड मेयोच्या नंतर नाही, लॉर्ड मेयोच्या नंतर लॉर्ड लक्षात घ्या नॉर्थबुक आहे, लॉर्ड लिटन आहे आणि लॉर्ड रिपन आहे. मग आता लाला लॉर्ड रिपन याचा कालखंड होता इसवी सन अठराशे ऐंशी ते अठराशे चौऱ्याऐंशी. मग याच्या कालावधीत यानं ठरवलं ही जनगणना दर दहा वर्षानं मोजा. पहा भारताचा बदल पहा, दहा वर्षानं मोजा आणि मग भारताची पहिली दशवार्षिक जनगणना मोजण्यात आली इसवी सन अठराशे एक्क्याऐंशी. आता पहा भारतानं जी जनगणना अलीकडे डिक्लेअर केली ती होती दोन हजार अकराची. दोन हजार अकराची झालेली जनगणना ही भारताची पंधराव्या क्रमांकाची आहे, तर स्वतंत्र भारताची सातवी जनगणना आहे. स्वतंत्र भारताची. महाराष्ट्र राज्याचे जनगणना आयुक्त होते रणजित सिंह देवल आणि भारताचे होते सी चंद्रमौली. पहा लक्षात घ्या, ह्या दोन्ही गोष्टी इथं क्लिअर करायच्या. ही जनगणना आपण डिक्लेअर केली आणि भारत एकशे एकवीस कोटीचा भारताने टप्पा पार केला, महाराष्ट्र अकरा कोटी तेवीस लाखावर जाऊन पोहोचला. आपल्याला वाटलं होतं चला जगामध्ये क्षेत्रफळाचा विचार केला, रशिया आहे, कॅनडा आहे, चीन आहे, अमेरिका आहे, ब्राझील आहे, ऑस्ट्रेलिया आहे आणि सातवा देश भारत आहे. पण जगामध्ये क्षेत्रफळात भारत सातवा देश आहे. भारताचं क्षेत्रफळ दोन पॉईंट बेचाळीस टक्के आहे आणि भारताची जमीन बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर आहे. पण जगामध्ये रशिया क्षेत्रफळात पहिला, त्याच्यानंतर रशिया, कॅनडा, चीन, चीन क्षेत्रफळात तिसरा, तो जगात लोकसंख्येत पहिल्या क्रमांकाचा आहे आणि त्याच्यानंतर सातव्या क्रमांकात क्षेत्रफळात असणारा भारत आता लोकसंख्येत दुसऱ्या क्रमांकावर होता. काय होता? दुसऱ्या क्रमांकावर होता. म्हणजे जगात सहा लोकांबरोबर एक माणूस आपल्या भारतात राहतो. असं बी जगातल्या सहा लोकांच्या खाण्याबरोबर एक माणूस भारतीय पोळ्या खातो. काला करून पुन्हा भिंतीकड तोंड करून मला कोणाची नजर लागू नाही म्हणून बका बका खातो.
इकास विकास गेला चुलीत, बाकी मात्र आपल्या कुटाने याच्या टॉप एंड आहेत. आता एक गोष्ट लक्षात घ्या, भारताची लोकसंख्या सर्वाधिक वाढली कधी? एकोणीसशे एकाहत्तरला दुष्काळ पडला आणि लोकसंख्या वाढली. जसे लोक मरू लागले तसे लोक जन्मू लागले. काय भारतीय लोकांनी जादू केली ती त्याच त्याला माहीत, पण बंबाट इथं लोकसंख्या वाढली. भारताची लोकसंख्या एकदाच घटली होती एकोणीसशे, आर्थिक वृद्धी दर, लोकसंख्या डायरेक्ट नाही कमी झाली, फक्त जन्मदर कमी झाला एकोणीसशे एकवीसला. प्लेग नावाच्या रोगाचं कारण वीस वर्षे प्लेग चालला, आपल्याला समजलाच नाही, ही एक घटना इथं घडली. आता जी न्यूज आहे त्या न्यूजकडे थोडं लक्ष द्या. काय म्हणते, वाढता वाढता वाढे भारत एकशे चौवेचाळीस कोटीचा. आता आपण एकशे चौवेचाळीस कोटीवर गेलोय. अकरा जुलै हा दिवस आपण जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा करतो, अकरा जुलै. हा. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट काय बाळांनो, लोकसंख्या वाढली तर पहिल्यांदा टप्पे शून्य ते चौदा वर्ष गटामध्ये जर आपण विचार केला तर ती लोकसंख्या चोवीस टक्क्यानं वाढली. साधी गोष्ट आहे का? पहा, सतरा टक्क्यापर्यंत दहा ते अकरा एकोणीस पर्यंत सतरा टक्क्यानं वाढली, दहा ते चोवीस पर्यंत सव्वीस टक्क्यानं वाढली. पहा, पंचवीस ते चौसष्ट चौसष्ट वयापर्यंत अडुसष्ट टक्क्यापर्यंत आणि पासष्ट वर्षापर्यंत सात टक्क्यापर्यंत. पासष्टच्या पुढं, आता तुम्ही म्हणसाल पासष्टच्या पुढं का, तर तेवढी लोकसंख्येचे लोक टिकच नाहीत. आला अटॅक गेला, फोनवर बोलता बोलता गेला, गाडीवर किक मारता मारता गेला, झोपेत गेला, खेळता खेळता गेला, नेमका घास खाता खाता गेला, बोलता बोलता गेला, ऐकता ऐकता गेला. ऐकले ना आपण? तर आता भारताचं आयुष्यमान लक्षात घ्या, ते झालंय पुरुष असेल तर एकाहत्तर वर्ष आणि बाई असेल तर चौऱ्याहत्तर वर्ष. मुलीच्या लग्नाचं वय होतं अठरा वर्ष, पुरुष होता एकवीस वर्ष, गॅप होता तीन वर्ष. तीन वर्षानंतर ही तुझ्या लेट जाणार, तुला पहिले खपिणार आणि नंतर ती जाणार. पाय इथलाच गॅप इथं तिनं भरून काढला. ताण देऊ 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 तुला पहिले लवकर घातलं, नंतर ती जाणार आहे. म्हणून तू या मनावर आहे, ताण घ्यायचा का तुला अलख निरंजन पाव किलो गांजा, ए चलू दे. हा, तर पहा लोकमत, नवी दिल्ली जगात सर्वाधिक लोकसंख्येचा देश असलेल्या भारताची लोकसंख्या वाढतच आहे. संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधीचा U N F P A अहवालानुसार भारताची लोकसंख्या एकशे चौवेचाळीस कोटीवर पोहोचली असून त्यात शून्य ते चौदा वयोगटातील लोकसंख्येचे प्रमाण चोवीस टक्के असल्याचे म्हटले आहे. एकूण भारताच्या लोकसंख्येत चौदा वर्षाखालील किती पोर आहेत आपल्याकडं? चोवीस टक्के. आणि राज्यघटनेमध्ये कलम पंचेचाळीस का आहे? तर सहा ते चौदा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण द्यावं. इथं जर बरोबर शिकलं, शाळेतल्या मास्तरांना दररोज तीन टाइम टाइम लावून मारलं तर हे पुढं गांजा पिणार नाही, हे व्हाईटनर पिणार नाही, हे फ्युस्टिक पिणार नाही, कळलं, हे दारू पिणार नाही, हे नाईन्टी हाणार नाही. आणि मग याला धडके हो त्याला धडके हो, चाकू मारतो, तोडतो, हाणतो, फाडतो, आगाव भंगार डायला खाणार नाही. त्यासाठी पहिले यायला शिक्षणानं दाबता येईल. शिक्षण चांगलं दिलं हे सुधरतील, मायबापांची काळजी करतील. मायबापाचं काम आहे आपण जे काम करतो, उद्योग करतो, व्यवसाय करतो तिथं याला नेणं आणि आपण जे काम करतो, जी गरिबी आपण उपभोगतो ते त्या पोराच्या लक्षात आली पाहिजे. मग एवढे टगे आपल्या इथं चोवीस टक्के आहेत. पहा, त्यानंतर पुढील सत्याहत्तर वर्षात भारताची लोकसंख्या दुप्पट होण्याची शक्यता आहे. मेलो थाड आपण. जमीन बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर आणि सत्याहत्तर वर्षात भारत काय होणार आहे? डायरेक्ट लोकसंख्यात ही जी आहे का एकशे चौवेचाळीस तिच्या दुप्पट म्हणा घ्या, इसेच खलास. लोकसंख्येसह भारत जगात पहिल्या क्रमांकावर असून त्यानंतर चीनची लोकसंख्या एकशे बेचाळीस कोटी आहे बाळा. आता भारत लोकसंख्येमध्ये पहिल्या क्रमांकावर. बाकी कुठल्या गोष्टीत असो का नसो याच्यात तरी आपण दाखवून दिलं आपण टॉप आहेत. हा, लोकसंख्येत काय आहे आपण नंबर एक. भारतातील माता मृत्यूमध्ये लक्षणीय घट झाली. आता माता मृत्यू डॉक्टर असतील, वैद्यकीय सेवा असतील, सरकारनं केलेल्या ज्या काही सुखसुविधा असतील, त्यामुळं एकशे आठ नंबरची गाडी असेल तर त्यानं माता मृत्यू दर घटलेला आहे. हे आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. नाही तर जुन्या काळात रस्ते खडबडीचे असायचे आणि ती बाई जी होती ती एस टीमध्येच बाळातीन व्हायची, पाहिलं असेल आपण कुठं नाही. तर ती व्यवस्था नव्हती. आता सर्व सुखसुविधा आहेत, पी एस सी झाल्यात ठिकठिकाणी. हां, मात्र त्या ठिकाणी बी डॉक्टरांना राहणं काम आहे, नाही तर डॉक्टरच भेटत नाही तिथं. तर पहा, दोन हजार पंधराच्या शाश्वत विकासामध्ये लक्ष सुमारे देशातील एक तृतीयांश जिल्ह्या तृतीयांश जिल्ह्यांनी साध्य केले आहे. दरम्यान भारतात बालविवाहाचे प्रमाण तेवीस टक्के होते. त्यावेळेस बालविवाहाचं प्रमाण पण तेवीस टक्के होतं. बालविवाह रोखण्याचं काम ग्रामसेवकाची जबाबदारी आहे. तो बालविवाह प्रतिबंधक अधिकारी आहे, त्यांचं काम आहे ती घटना सरकारच्या कानावर पाडणे. अपंग, स्थलांतरित आणि निर्वासित वांशिक अल्पसंख्याक L B G T Q I A समूहातील लोक, एच I V ग्रस्त उपेक्षित समुदायांना लैंगिक आरोग्य जोखीम आणि लैंगिक बाबतीत मोठ्या भेदभावाला सामोरे जावे लागते असे अहवालात म्हटलेले आहे. सांगायचं तात्पर्य, भारत आता जगातला लोकसंख्येचा पहिल्या क्रमांकाचा देश बनला आहे. बाकी मी काय म्हणलं विकासाचं काही हो, आपण भारत कुठल्या का होईना एका गोष्टीत नंबर एकला आहे, याचा अभिमान आपल्याला असला पाहिजे. जगातल्या सहा लोकांबरोबर आता जगातल्या सहा लोकांबरोबर एक व्यक्ती भारतात राहत होता, आता तसं नाही, जगातल्या पाच लोक एकीकड, एक भारतीय एकीकड. येणाऱ्या सत्याहत्तर वर्षात भारत पुन्हा आपली जी लोकसंख्या एकशे चौवेचाळीस अब्ज झाली आहे ती दुप्पट होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला या गोष्टीत कोणीच रोखू शकणार नाही, याचा आपला आपल्याला अभिमान असला पाहिजे. जय हिंद, जय भारत. ताण घ्यायचा नाही. चीनची लोकसंख्या एकशे बेचाळीसवर आहे, आपण एकशे चौवेचाळीसवर आहे. आपण चीनला इथं मागं टाकले, त्यामुळे आता चीन आपल्यासोबत खेटू शकत नाही, कारण चीनचं जेवढं सैनिक आहे तेवढे इथं आपल्या इथं चौदा वर्षाखालचे पोर आहेत. नुसत्या दगडं बी फेकून आणले तर चीन आपल्या नादी लागून आहे. त्यामुळं आपल्या देशाचा सदैव आपल्याला अभिमान असला पाहिजे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिन, अठराशे बहात्तर पहिली जनगणना, अठराशे एक्क्याऐंशी पहिली दशवार्षिक जनगणना. जनगणना दर दहा वर्षानं मोजावी असं पहिल्यांदा विधेयक जर पास कोणा केलं असेल तर लॉर्ड रिपन याने. दोन हजार अकराला आपली जे जनगणना झाली ती पंधराव्या क्रमांकाची होती, स्वतंत्र भारताची सातव्या क्रमांकाची होती. क्लिअर? हा, चला उद्या भेटू पुन्हा आपण आपल्या चॅनलवर. जय हिंद, जय महाराष्ट्र, शुभरात्री.